आज महालक्ष्मीचा आगमनाचा दिवस आहे. उद्या त्या जेवतात आणि परवाला त्यांचं म्हणजे त्या उठतात. याला 3 दिवसाचा हा कार्यकाल त्यांच्या करता शास्त्राने सुद्धा याला महत्त्व दिलेलं आहे. जवळपास गुरुकुंजामध्ये आल्यानंतर जेव्हा मी गोगरीला राहायचा, जेव्हा 1955पासून शिकायला जेव्हा आलो, त्याच्यानंतर मग लग्न वगैरे झालं. त्याच्यानंतर मग महाराजांच्या असतानाच इथे म्हणजे महाराज असतानाच महालक्ष्मी इथे बसवल्या गेल्या होत्या. आणि गोगरीच्या महालक्ष्मी आमच्या आईवडील गेल्यानंतर मग ते इकडे परंपरेने आणल्या आणि इथे जवळपास आता 30-32 वर्ष होतात तिथे. आणि जवळपास म्हणजे 29 70 एक वर्षाचा ह्या कार्यकाल मला आठवतो तो. अगोदरचा का कार्यकाल मला आठवत नाही. पण याचं महत्त्व फार मोठं महत्त्व आहे. आदिलक्ष्मी सर्व रिद्धी सिद्धी सगळे यांच्या पायी आहेत आणि याचं मोठं महात्म्य जपून करावं लागते. म्हणजे अर्थात श्रद्धेने करावं लागते. अर्थात कुठलेही म्हणजे परम स्वच्छता याला आपण वापरतो असं म्हणायला हरकत नाही. परंतु <clears throat> त्याला हा 30 दिवसाचा तो उपक्रम आहे, कार्यक्रम आहे, तो अशा पद्धतीनं आपण साजरा करतो आणि लोक ज्या लोकांना जेवायला वगैरे बोलावतो. विशेष म्हणजे परत आणखीन पुढच्या वर्षीला ह्याच तिथीला तिथीनुसार हे चालत आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे ह्या कार्यक्रम चालत असतो. काही मंडळी जेवायला वगैरे आपण सांगतो, त्यानिमित्ताने प्रसाद घ्यायला जेवण म्हणण्यापेक्षा. तशी ही परंपरा आहे, ती टिकवून राहिलो आम्ही. आणि विशेष म्हणजे एक गोष्ट सांगायची म्हणजे आपल्याला कुठेही महालक्ष्मी रात्री जेवताना बघत होत नाही, पण आमच्या इथल्या मात्र दुपारी जेवतात. एक दिवस वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, तात्यासाहेब ठाकूर त्यांच्या पत्नी होत्या आणि त्यांच्या पत्नीला त्याने पत्नीला विचारलं की महाराज, तुम्ही आमच्या इथं महालक्ष्मीला या, पण त्या रात्री सायंकाळी माझं काही जमणार नाही, दुपारी होऊ शकत नाही काय? दुपारी महालक्ष्मीला भूक नाही लागत काय? दुपारी काय अडचण आहे त्यांना करायला? आता तशी तात्विक अडचण म्हणा म्हणा मला तर अडचण काय, इतक्या लवकर त्यांचं खूप 17 भाज्या, अमकं तमकं पुष्कळ पक्वान्न त्यांना त्यांचा प्रसन्न करण्यासाठी करतात आणि ते दुपारपर्यंत होत नाही म्हणून लोकांना काही जीव घालत नाही अशी त्याची होतं. तर महाराजांनी ताईने काय म्हटलं म्हणे, ताईने महाराजांना काय म्हटलं म्हणे, महाराज, तुम्ही आता तुम्ही म्हणाल तर दुपारी जेवता येईल, हरकत नाही. मग आम्ही दुपारचं ठेवलं, म्हणजे त्याने दुपारचं ठेवलं जेवण आणि महाराजांनी त्यावेळेलापासून दुपारचं हे महालक्ष्मी आमच्या इथेच फक्त तुम्हाला दिसेल, मोझरीमध्ये किंवा कुठेही दिसणार नाही दुपारी जेवताना 12 वाजता. आमच्या इथल्या 12 वाजता बरोबर जेवतात इथे, सायंकाळचा विषय नसतो आमच्या इकडे.
प्रकाश खारोडे बोलतो. आमच्या घरामध्ये 1967 साली ज्येष्ठा गौरीचे आवाहन आम्ही सुरू केले होते. त्या काळात या गाव गुरुदेव नगरामध्ये फक्त तीनच घरी महालक्ष्मी दरवर्षी बसत होत्या. त्याच्यामध्ये एक श्रीरामजी खारोडे आमचे वडील आणि दुसरे कसार समाजाचे व्यक्ती होते त्यांच्याकडे आणि तिसरे तात्यासाहेब देशमुख. या तीन घरी त्या काळामध्ये ज्येष्ठा गौरीचे आवाहन संपन्न होत असे. आणि आज जवळपास या गोष्टीला 59 वर्ष होत आहे. आणि या उत्सवामध्ये आम्ही <clears throat> ज्येष्ठा गौरीची आरती, पूजन, सामूहिक जेवण, भोजन आणि त्याचप्रमाणे भजन मंडळी या कार्यक्रमात सहभागी होतात. या कार्यक्रमानिमित्त दरवर्षी आमच्या परिवारातील सर्व नाते गोते आणि मित्रमंडळ, तरी गावातील मान्यवर मंडळी वगैरे सर्वजण दरवर्षी या कार्यक्रमात सहभागी होतात आणि उत्साहाने, आनंदाने एक स्फूर्ती आम्हाला त्यात मिळते दरवर्षी या कार्यक्रमाची.
आज आपल्या संपूर्ण भारतामध्ये महालक्ष्मी पूजनानिमित्त 3 दिवसाचा हा जो काही कार्यक्रम आहे, त्यांचं जे काही माहेर आहे ते 2.5 दिवसाचं माहेर त्यांनी मागितलं. जास्त मागणी नव्हती, परंतु त्या 2.5 दिवसाच्या या माहेरामध्ये जास्तीत जास्त आनंद त्यांना कसा मिळेल यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्नरत असलं पाहिजे. एकदाच ते माहेर मागतात वर्षातून. आणि मी उद्धव वानखेडे या गुरुकुंज मोझरीमध्ये राहत असताना आमचा जेव्हा विवाह झाला 1997 पासून तर आजपर्यंत 2025 पर्यंत जवळपास 29 वर्ष या ठिकाणी झाले की आम्ही या ठिकाणी आमच्या घरी महालक्ष्मी या ठिकाणी उत्सव साजरा करतो. आणि आमच्या अनुभवानुसार आमच्या लक्षात असं आलं की आमचं सर्व जे काही कुटुंब आहे, वानखेडे परिवार, हा सगळं एकत्रित येण्याचं पण साधन आहे. सगळी फॅमिली या निमित्तानं सर्वजण एकत्र येतात आणि ह्या थोड्याशा आपल्याकडून घेतात, परंतु भरभरून देतात ते वर्षभर आयुष्यामध्ये कुठेही कमी पडून देत नाहीत. अशा प्रकारचं हे सुख समृद्धी एक प्रकारे घरामध्ये येते. त्या निमित्ताने घराची स्वच्छता पण होते. हे सुद्धा या परंपरेनुसार जे काही सण परंपरा आहेत आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, यामागे काहीतरी वेगळं तत्वज्ञान लपलेलं आहे आणि त्या तत्वज्ञान जे आहे ते प्रत्येकाने या ठिकाणी जाणून घेण्याची या ठिकाणी वेळ आहे. माझी या ठिकाणी मी चरणी नतमस्तक होतो महालक्ष्मी मातेच्या की त्यांनी अशीच आतापर्यंत जी काही भरभराट आमच्या जीवनामध्ये दिली, सुख समृद्धीचे आम्हाला भरभरून दिली, हेच दिवस आम्हाला समोरही आमच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी ते टिकून ठेवावे अशी आमच्यावर कृपा त्यांची नित्य नेमासाठी असावी अशी मी या ठिकाणी विनम्र प्रार्थना करतो, नतमस्तक होतो. जय गुरु की जय.
माझे वडील डॉक्टर राजेश ठोसर यांनी गेल्या 55 वर्षापासून इथे महालक्ष्मीचं आगमन केलेलं आहे. आणि इतकंच नाही तर या आगमनासोबत तिथून जवळजवळ 10-12 वर्षानंतर आमचे डॉक्टर जयसुख जयस्वाल त्यांच्या पत्नी राजेश्री जयस्वाल यांच्या स्वप्नामध्ये की बा महालक्ष्मी ज्या आहे त्यांच्या स्वप्नामध्ये आल्या आणि डॉक्टर जनशेख जयस्वाल यांनी सुद्धा आमच्या इथं महालक्ष्मीचे मुखवटे आमच्या इथे आणून दिलेले आहेत. आणि हा आमचा ठोसर परिवार या महालक्ष्मीला गेले 55 वर्ष झालेले आहेत. आणि एक त्यांचं 3 दिवसाचं, 2.5 दिवसाचे जे माहेर आहे ते उत्स्फूर्ततेनं स्वतःच महालक्ष्म्या असं आपापलं कामं करून घेतात, कुठलीच अशी अडचण जात नाही. आणि यंदा एक मनात विचार आला अगदीच थोड्या वेळाच्या अगोदर, मग सहज उद्धवरावची भेट झाली तर ते म्हणे वा आज म्हटलं ड्युटीवर जायचं असेल, नाही म्हणाले मी आज अमरावतीला मुकुट आणायला जातो. तर मग घरी मी कल्पना काढली की आपल्यालाही मुकुट आपल्याला हात आणायचे आहे, मुकुटही आपण घेऊन येऊ. तर आमच्या <clears throat> सौभाग्यवती लताताई ठोसर यांनी त्याला उजारा दिला आणि आम्ही लगेच गेलो. यावेळेस नवीन मुखवटे या महालक्ष्मीचे आम्ही बसवले आणि ते सर्वांच्या सर्वांच्या पसंत पडले. आणि महालक्ष्मी माता सर्वांना सुख समृद्धी धन आरोग्य वैभव प्राप्त करून देवो अशी महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो आणि इथेच मी माझ्या वाणीला विराम देतो.
जय गुरु. आज दिनांक 30/9/2025 महालक्ष्मी गौरी पूजनाचं स्थापना झालेली आहे. या महालक्ष्म्या रामदासजी काळे यांच्या घरच्या या महालक्ष्मी आहे. यांच्या या महालक्ष्मीला आज 35 वर्ष पूर्ण झाले आहे. यांचं वैशिष्ट्य म्हणजे जेव्हापासून यांचं स्थापना झाल्या तेव्हापासून इथल्या सगळ्या कुटुंबाला, काळे कंपनी सगळे इथल्या मुली सर्वांना एकत्र जोडून ठेवण्याचं काम ह्या महालक्ष्म्या करत आहे. आणि या महालक्ष्मीच्या निमित्तानं आमच्या इथे गेट टुगेदर सारखा हा कार्यक्रम होत असतो. आणि सर्व महालक्ष्मीच्या निमित्तानं कुठे कितीही दूर असले तरी इथे 50 किलोमीटरच्या आतमधले सगळे लोक एकत्र जमा होतात आणि गावातले पण सगळे बोलावले जाते. आणि यांचा 1.5 दिवसाचा कार्यक्रम आम्ही जरी म्हणत असलो तरी आमची यांना आणण्याची चाहूल महिन्यापासूनच लागलेली असते. सर्वजण इथले या कामाला लागतात. इथल्या ह्या ज्या घरच्या महालक्ष्मी आहे इथली मालूबाई, ह्या त्या कामानिमित्त सर्व कामाला आधीपासून लागलेल्या असतात, त्या करतात आणि सगळ्यांना त्याचा आनंद होतो. पण आज इथले जे भाऊ आहे रामदास भाऊ, ते आज या महालक्ष्मीच्याच कृपेनं आज त्यांची तब्येत आहे, ते दवाखान्यात, पण त्या कृपेनंच त्यांची तब्येत वगैरे व्यवस्थित आहे. त्यांना आता 2 दिवसाच्या आधी थोडा मायनर अटॅक येऊन गेला, पण तरी त्यांच्या कृपेमुळेच ते आज व्यवस्थित सर्व आहे. तरी ह्या महालक्ष्मीची आमच्या सर्व काळे कुटुंबावर सर्वांवर कृपा अशीच असावी एवढे बोलून मी थांबते.